मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार.
नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर लाडक्या बहिणींच्या हप्त्यांसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट दिल्या जातील. तर सोशल मीडियावरती एकच चर्चा आहे, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आजपासून 2100 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. तर अशा प्रकारचे अनेक व्हिडिओज यूट्यूबवरती आहेत आणि तसेच आदितीताई तटकरे यांचा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. परंतु सध्या लक्षात घ्या की यामध्ये तर लाडक्या बहिणींसाठी आजपासून हप्ते वाटप सुरू. आत्ताची मोठी बातमी सोशल मीडियावर अनेक व्हिडिओच्या माध्यमातून जानेवारी महिन्याचा 2100 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे अशी माहिती सांगितली जात आहे. याच्यामध्ये यूट्यूबवरती सर्च जरी केलं ladki bahin yojana तरी देखील आज हप्ता जमा होणार आहे, उद्या हप्ता जमा होणार आहे, अशा अनेक व्हिडिओज आहेत. परंतु याच्या पार्श्वभूमीवरती सद्यस्थिती पाहता आदितीताई तटकरे यांनी देखील लाडक्या बहिणींच्या कागदपत्रांची पुन्हा तपासणी केली जाणार आहे अशा प्रकारची माहिती दिली आहे. आणि सोशल मीडियावरती आदितीताई तटकरे यांचा यापूर्वीचा जुना व्हिडिओ वापरून हप्ता जमा होणार आहे या संदर्भातली माहिती देण्यात येत आहे आणि महिलांना देखील यावरती विश्वास पटत आहे. परंतु याची सद्यस्थिती पाहता लाडक्या बहिणींच्या अर्ज तपासणी होणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की जानेवारी महिन्याचा हप्ता लवकर जमा होईल का आणि तोही 2100 रुपयांचा. तुम्ही देखील हा साधा प्रश्न विचार करू शकता. तर अशा प्रकारे अनेक चुकीच्या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे जुने व्हिडिओ वापर करून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये लगेचच पैसे जमा होणार आहेत असा अपप्रचार केला जात आहे. परंतु लक्षात घ्या, सध्या तरी जानेवारी महिन्याचा 1500 रुपयाचाच हप्ता येणार आहे. 2100 रुपयांचा हप्ता सध्या तरी मार्चपर्यंत येणार नाही. परंतु अद्याप या संदर्भात कोणतीही तारीख घोषित करण्यात आलेली नाही, याची सर्व महिलांनी नोंद घ्यायची आहे. याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी अर्जांची पुन्हा तपासणी होणार आहे. ज्यांचं 2.5 लाखांपेक्षा उत्पन्न जास्त आहे, त्याचबरोबर घरातील सदस्याच्या नावे चारचाकी वाहन आहे आणि एकापेक्षा अधिक योजनांचा 1500 रुपयांपेक्षा जर जास्त लाभ मिळत असेल तर अशा महिलांची तपासणी होईल. नावात बदल असेल, एकापेक्षा दुबार नोंदणी असेल, यांचं देखील यामध्ये व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि त्यानंतर स्थलांतरित झालेल्या बहिणी अशा 5 निकषांचा वापर करणार आहे. त्याच्यामध्ये आधार डेटाबेस वापरला जाणार आहे, RTO database वापरला जाणार आहे आणि त्यानंतर बँक डिटेल देखील यामध्ये डेटाबेस चेक केला जाणार आहे. तर अशा प्रकारे हे मोठं व्हेरिफिकेशन आहे, तर यासाठी वेळ लागणार आहे, कालावधी लागणार आहे. त्यामुळे जोपर्यंत हे व्हेरिफिकेशन पूर्णत्वास होत नाही तोपर्यंत हे 1500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार नाही आहेत. सोशल मीडियावरती हजारो मेसेज येतील, हजारो व्हिडिओज येतील, सोशल मीडियावरती हजारो मेसेज येतील, हजारो व्हिडिओज येतील, परंतु जोपर्यंत सध्या तरी जानेवारी महिन्यामध्ये व्हेरिफिकेशनचं शेड्यूल आहे, त्यामुळे जोपर्यंत व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत हे 1500 रुपये जमा केले जाणार नाही आहेत. आणि ज्या महिला या नियमांचं पालन करतात त्यांना घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे, त्यांना पुढचा हप्ता मिळेलच. परंतु लक्षात घ्या की सध्या तरी जानेवारी महिन्याचा हप्ता जमा करण्यासंदर्भात तारीख आदितीताई तटकरे यांनी घोषित केलेली नाही. अपेक्षित आहे की जानेवारी महिन्याच्या शेवटच्याच आठवड्यामध्ये हा हप्ता जमा केला जाईल, परंतु सध्या तरी लवकरच हप्ता जमा केला जाणार नाही अशी शक्यता आहे. कारण का लक्षात घ्या की आत्ता जानेवारी महिना सुरू झालेला आहे, डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता एंडिंगला जमा करण्यात आला, परंतु व्हेरिफिकेशनची मोठी प्रक्रिया असल्यामुळे हा जो हप्ता आहे तो एंडिंगला जमा केला जाऊ शकतो. त्यामुळे सोशल मीडियावरती अनेक वेळेस येतील, जोपर्यंत आदितीताई तटकरे स्वतः प्रेस कॉन्फरन्समध्ये 1500 रुपये जमा करण्यासंदर्भात माहिती देत नाही आहेत तोपर्यंत हा हप्ता जमा होणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे यूट्यूबवरील कोणते व्हिडिओज पाहायचे हेच लाडक्या बहिणींनी ठरवायचं आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.